शरद पवार साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही हे तर मग मोठी बातमी होईल. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा त्यांचा धर्मच आहे. मी नाही त्यातली अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, पण लोक विसरणार नाही. असं की शरद पवार साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही हे तर मग मोठी बातमी होईल. त्यामुळे हा म्हणजे जगाचे जे काही 9-10 आश्चर्य आहेत त्या ते आश्चर्य होईल. त्यामुळे त्यांनी प्रचाराला ते येणार आहे, त्याचे नवीन काही नाही आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा त्यांचा धर्मच आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा त्यांचा धर्मच आहे. असं आहे की त्यांना राजाश्रय कोणाचा होता? ते तुरुंगात गेले, तुरुंगाच्या बाहेर आले, कोणाच्या गाडीत ते फिरत होते? मी नाही त्यातली अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, पण लोक विसरणार नाही हे लोकांना माहीत आहे ना. खरं म्हणजे ज्यांनी त्यांना राजाश्रय दिला तर त्याचा खुलासा त्यांनीच केला पाहिजे की अशा माणसाला राजाश्रय आपण काय दिला. एकेकाळी त्यांचे जे तारण गळ्यातले तारणहार होते अशी स्थिती आहे. आज पद्धतशीरपणे आम्ही जिल्ह्यातले प्रतिमंत्री म्हणून काही लोक काही वर्ष ते वागत होते. हे भ्रष्टाचाराला किती पाठीशी घालावं? भ्रष्टाचार बरोबर तुम्ही खुनाला किती पाठीशी घातलेलं आहे? यांनी खून केले, समाजाचा विश्वासघात केला, लाखो सामान्य ठेवीदाराचे पैसे बुडवले. आज मला वाटतं त्याची उत्तरं आपल्या जिल्ह्यातल्या एका माजी मंत्र्याने दिली पाहिजे. हां, म्हणून सगळ्याच बाबतीत त्यांनी ते काय म्हणजे त्यांनी मौनी बाबाची भूमिका काय स्वीकारली? वास्तविक त्यांनी या तुम्ही त्यांना राजाश्रय दिला, तुमच्यामुळे तुमच्याकडे म्हणून लोकांनी पैसे गुंतवले. आता या लोकांच्या पैशाची गॅरंटी तुम्ही घेतली पाहिजे ना. आम्ही टेंटेटिव्ह आम्ही 23 तारखेला 23 तारखेला अर्ज भरायचा नाही. तर आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. याच्या खरं म्हणजे काँग्रेस पक्षाची विश्वासार्हता संपलेली आहे. मागच्या दोन्ही निवडणुकीचा जर आपण विचार केला तर 40 सुद्धा काढू शकला नाही पक्ष. मोठ्या मुश्किलीने विरोधी पक्षपद त्यांना मिळालं, ते सुद्धा वरचं राज्यसभेत मिळालं. मग जनतेने ज्यांना नाकारलेलं आहे त्यांच्या घोषणापत्रावर कोण विश्वास ठेवणार आहे? ते उद्या काही जाहीर करतील, पण लोकांचा विश्वास आला नाही.